पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. आता जवळ आषाढी एकादशी येत आहे. त्यानिमित्तानं आषाढी एकादशी निम आषाढी एकादशी निमित्त आपण काही भगवंताचं चिंतन आपण या भागामध्ये करणार आहोत. एकादशी ही खूप पावन आणि पुण्यप्रद आहे. अनंत व्रताचिया राशी पाया लागती एकादशी. सगळ्या व्रतामध्ये एकादशीचे व्रत हे पुण्यप्रद आहे, सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. एकादश म्हणजे अकरा, अकरावी तिथी, दर महिन्याच्या अकरावी तिथी म्हणजे दोनदा येते, एक येते शुक्ल पक्षात आणि एक येते कृष्ण पक्षामध्ये. चैत्र ते फाल्गुन बारा महिन्याचे एकूण चोवीस एकादशी असतात. भागवत धर्मामध्ये एकादशी व्रताचं फार महत्त्व आहे आणि त्याचं व्रत केल्याने स्वतः भगवत प्राप्ती होते. त्यातही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी प्रचंड महत्त्वाची मानलेली मानलेली आहे आणि हिलाच शयनी एकादशी म्हणतात. हीच महाएकादशी आहे. या शयनी एकादशीपासून कार्तिक शुक्ल पक्षातल्या एकादशीपर्यंत म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत श्री विष्णू भगवान क्षीरसागरामध्ये शेष शेषशय्येवर निद्राधीन झालेले असतात. कार्तिकेच्या प्रबोधिनी एकादशी त्यास जागृत अवस्था प्राप्त होते. हिलाच देवोत्थानी एकादशी म्हणली जाते. आषाढ आणि कार्तिकी शुक्ल पक्षी एकादशीला फार महत्त्व आहे. हिलाच सामान्यजन मोठी एकादशी असे म्हणतात. व्रतामाजी व्रत जन एकादशी पावन, दिंडी जागरण देवा प्रिय, अष्टही प्रहर हरी कथा करी, वाई विठ्ठल हरी वद्यो वदोनिया. हे या व्रताचे महात्म्य असून येथे विठ्ठलही रंगून जातो. भक्तासवे टाळ मृदंग वाजती गाज गजरे, विठ्ठल प्रेम भरे नाचतसे. तर पंढरपूरमध्ये एकादशीला संतांचा मेळावा असतो. अनेक लाखो भक्त पंढरपूरमध्ये जमा होतात आणि भगवंतामध्ये लीन होऊन जातात. कारण वारीमध्ये प्रत्येक चरणागणीस, प्रत्येक पायागणीस विठ्ठलाची कृपा त्यांच्यावर राहिलेली असते. त्यामुळे माणूस त्यामुळे वारकरी कितीही जरी कितीही चालत जरी असला ना तर त्याला क्षीणता जाणवत नाही. असं हे माझ्या विठ्ठलाचं एक वेगळंच महत्त्व आहे. हा परमानंद आहे. देव आणि भक्ती यांचा हा परमानंद आहे, अनुभवास येतो. खरोखरच हे व्रत जो भक्त जीवे भावे आचरतो, ईश्वरी त्याच्या सेवेस तिष्ठत असतो, अग्रेसर असतो. पांडुरंगाला भक्तांचा भाव भारी आवडतो, म्हणून तो दळू लागतो आणि घरचं काम करू लागतो आणि द्रौपदीची सुद्धा लाज राखतो. असा हा भगवत असा हा भगवंत भक्तांचा दास बनतो.
कधी कधी तो नाचतो सुद्धा. ऐसे एकादशीचे व्रत निर्विकल्प जे आचरत, तो तोच घरी हरिनिष्ठ कांतीसह वर्तमान. म्हणून तर एकादशीच व्रत करणाऱ्या भाविकांना परमसुखाची अनुभूती येथे येते. आणि इथे संत म्हणतात, जावे शरण विठोबासी मग सुखासी काय उणे, करावे व्रत एकादशी द्वादशी क्षीरापती सेवन. असे हे संत प्रतिपादन करतात आणि पंढरी जावे म्हणतात. पंढरीस जावे म्हणतात. नेहमी जावे पंढरीसी तेनी चौऱ्याऐंशी चुकती. जो पंढरीस जातो, पंढरीची वारी करतो, त्याला ह्या चौऱ्याऐंशी फेऱ्यांचाही वारी करावी लागत नाही. तो ह्या वारीतून मुक्त होतो जन्ममरणाच्या. आणि त्याला वारी जो थोडं तो या वारीतून मुक्त होऊन जातो. एकादशी व्रत मनोभावे करावं, पांडुरंगाची मनामनी स्मरण करीत असावं आणि हरी जागरण करावं, हरीचं नामस्मरण करावं आणि त्या दिवशी उपवास करावा. आषाढी पर्वकाळ एकादशी दिन हरी जागरण देवा प्रिय, निराहारे जो व्रत करी आवडी मोक्ष परवडी त्याचे घरी. जो हे उपास करतो, हे जो हे व्रत करतो, मोक्ष त्याच्या घरी येतो. त्याला हुडकत हुडकत मोक्ष त्याच्या घरी राहतो. असं हे अति महाउत्तम पुण्य महाएकादशीचे व्रत केल्याने हे फळ मिळते. पंढरीला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊन एकादशीचं पर्व समाधानाने पाळावं. खरोखर एकादशीचं व्रत केल्याने मनाची शुद्धता घडते, देहाची शुद्धता होते, मनाची शुद्धता होते आणि आत्म्याची सुद्धा शुद्धता होते. विविध प्रकारचे वासना विकार हे ती दूर पळून जातात आणि जीवाला भक्तिभाव जडून जातो आणि तो अभंगामध्ये आणि भगवत चिंतामध्ये नाचून उठतो. आप परभाव पूर्णता मावळून जातो. आपले आपण भासेची अवस्था होते. अशी अशी या भक्तिपथावर पावलं चालू लागतात. समरसतेची वाट समभावाने हिरवळीवर गोंजरतात. एकादशी एकादशी जया छंद अहर्निशी, व्रत करी जो नेमानी तया वैकुंठासी घेनी. पंढरपुरी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम या गजरामध्ये वारकरी एकादशी उत्सव करतात. आनंदात संतांची मांदियाळी त्या वाळवंटामध्ये भरते. संतांचा गजर तिथे भरला जातो आणि धर्माची मानवता धर्माची ध्वजा तिथे उभारली. असे हे सुंदर एकादशीचे व्रत आहे. आता आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी काय म्हणण्याचे कारण काय? कारण मनुष्याचे एक वर्ष हे देवाचे एक अहोरात्र असते.
आणि दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण ही देवाची देवाचा दिवस असतो. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजे देवाची तिथे रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी म्हणजे देवाची निद्रेची एकादशी अशी म्हणली जाते. देवाच्या या निद्रकालामध्ये काही असुर प्रवृत्तीचे काही असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरापासून स्वतःचे रक्षण, आसुरी शक्तीपासून रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत साधना करणे आवश्यक असते. म्हणून या चातुर्मास चातुर्मासामध्ये जेवढं देवाचं तुम्ही कराल, नामस्मरण, पूजा, यज्ञ सगळं जेवढं कराल तेवढं चांगलं असतं. या दिवशी श्री विष्णूची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. आणि हा जो दिवस आहे आषाढी एकादशी, हा जो दिवस आहे महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा मानण्यात येतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी भक्तजन, संत मंडळी, सर्वजण, लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपुराकडे पायी चालत येतात आणि चंद्रभागे स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरास आळंदीहून ज्ञानेश्वराची, देहूहून तुकोबायांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि उत्तर भारतातून कबीरांची आणि इतर वेगवेगळ्या परिसरातून वेगवेगळ्या संतांची पालखी येथे येते. आषाढीच्या वारी सुगीची उपमा दिली आहे, कारण ज्या प्र ज्याप्रमाणे शेतकरी सुगीचे धान्य भरती भरतो, वर्षभर वापरतो, त्याचप्रमाणे आषाढी वारीच्या दिवशी पंढरीच्या प्रेमनगरी वारकरी प्रेमाची साठवण येते, साठवण करतो व तेच वर्षभर व्यवहारात वापरतो. चाले हे शरीर कोणाच्या या सत्ते, कोण बोलविते हरिवीन, देखवी दाखवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. या समर्पक ओवीच्या आविर्भावामध्ये चेहऱ्यावर प्रवासाचा क्षीण थोडा सुद्धा जाणवत नाही. मगाशी म्हणल्याप्रमाणे वारीमध्ये चरणाचरणामध्ये विठ्ठलाची कृपा असते, त्यामुळं वारकऱ्यांवर भक्तांवर कधीही चालण्याचा क्षीण जाणवत नाही. पौराणिक काळामध्ये मृदुमान्य नावाचा राक्षसाला भगवान शंकराची आराधना करून तुला कोणीही तुला कुणाकडूनही मृत्यू येणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून तुला मृत्यू होईल असा वर मिळतो. त्यामुळे उन्मत्त होऊन त्यामुळे उन्मत्त होऊन मृदमान्य राक्षस देवावर स्वारी करतो, त्याचा त्यांचा देवांचा पराभव करतो. सर्व देव पराभूत होऊन एका गुहेमध्ये लपून बसतात, लपतात. त्याचवेळी एकादशी देवतेचा जन्म होतो व ती मृदमान्य राक्षसाचा नाश करून देवाची मुक्तता करते. त्यावेळी पाऊस पडत असतो. पाऊस पडत असल्यामुळे सर्व देवांचे स्नान होते. वर गुहेत असल्यामुळे त्यांचा उपासही घडतो सर्व देवांचा. आणि त्या दिवसापासून एकादशीचे व्रत उपास म्हणून करण्याचा प्रघात आहे, अशी एक दंतकथा आहे. परस्परावर प्रेम करणे, प्राणी मात्र जीवदया, अप अपंगावर प्रेम करणे, गरजवंताला मदत करणे, ही शिकवण ही दिवस आपल्याला देतो. हा एक अत्यंत पवित्र दिवस आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, साधुजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग, चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग. असे हे पुण्य पवित्र आषाढी एकादशीचं व्रत आहे आणि एकादशीचं महत्त्व आहे.